नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. aboli या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र क्रिश आणि सोबतच मनवा येत असतात, तेव्हा मात्र लगेचच नीता येते आणि ती म्हणते, वा काय भारी चाललं आहे दोघांचं, जसे काय एकमेकांना नवरा बायकोच समजतात आणि दोघांना तसंच सांभाळून घेतात. तेवढ्यात राघू तिथे येते, ती म्हणते, अगं तू बरोबरच बोलते आहे नीताताई, हिला सवयच आहे ना, ही नवरा चोरच आहे. आणि तेव्हा मात्र आता क्रिश तिला ओरडतो, तू राघू काय बोलते आहे. तेवढ्यात मनवा त्याला म्हणते की तू शांत हो आणि जाऊ दे. तर लगेचच आता राघू म्हणते, अरे वा, लगेच ऐकलं वाटतं तिचं, सगळंच बरं रे तू ऐकतो तिचं. तेव्हा मात्र आता पुन्हा राघूला क्रिश शांत करण्याचा प्रयत्न करतो, परंतु पुन्हा मनवा म्हणते, तू शांत राहा जरा, काही बोलू नको क्रिश, जाऊ दे, लक्ष नको देऊ. आणि आता अजूनच राघू चिडते आणि ती म्हणते, तू मला बोलणारा आहेस तरी कोण रे? खरं तर अशा बायकांना सवयच असते, दुसऱ्यांचे नवरे पाहिजेच असता ह्यांना, ह्यांना सवयच आहे असं वागण्याची. आणि असं म्हणून आता ती मनवाला खूपच सुनवते आणि हे ऐकून आता त्या दोघांनाही धक्का बसतो आणि नीताला मात्र खूपच मजा येत असते. हे ऐकून मात्र तिथे अंकुश जोरातच नीता म्हणून ओरडतो आणि राघू आणि नीताचं लक्ष अंकुशकडे जातं आणि दोघेही जणे घाबरतात. आणि आता अबोलीसुद्धा त्यांच्यासोबत आलेली असते. पुढील भागात आपण बघणार आहोत की अंकुश मात्र नीताला जाब विचारतो की ही चैन मात्र आता रमाच्या हातात सापडलेली आहे आणि ही श्रेयसची आहे, हे सगळं श्रेयसने केलं आहे हे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे तू खरं काय आहे ते कबूल कर. तेव्हा aboli म्हणू लागते, नीताताई आज आईंची जी अवस्था आहे ना ती तुमच्यामुळे आहे, त्यामुळे आजपासून तुमचा आमचा संबंध कायमचा तुटला. आणि नीता मात्र हे ऐकून खूपच मोठा तिला धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.